virat kohलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. 14 वर्ष कसोटीचं मैदान गाजवल्यानंतर विराटने हा निर्णय घेतलाय. अशा पद्धतीचा निर्णय घेण्यासंदर्भामध्ये बीसीसीआयला विराट कोहलीने काही दिवसांपूर्वी कळवल्याची माहिती होती आणि त्या संदर्भामध्ये बीसीसीआयने पुन्हा एकदा याबद्दल विचार करावा अशी विनंती देखील विराटला केली होती. परंतु आज नुकतंच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी आपण टेस्टमधून निवृत्ती घेणार आहोत असं जाहीर केलं आणि सर्व त्याच्या चाहत्यांचा हिरमोड झाला. अनेक लोक दुःखी झाले. निवृत्तीला वय असतं. प्रत्येक खेळाडू जेव्हा पिचवर येतो तेव्हा त्यानंतर एका फॉर्म गेल्यानंतर किंवा एक स्पॅन गेल्यानंतर तो तिथून निवृत्त होणार हे जवळपास फिक्स असतं. गेल्या अनेक दिवसांपासून विराटच्या निवृत्तीच्या चर्चा येत होत्या, परंतु त्याची निवृत्ती आज येण्यामागे कारण काय, असे कोणते तीन वाद होते ज्या वादांपुढे विराटला हरावं लागलं आणि त्याने टेस्टमधून निवृत्ती जाहीर केली. 36 वर्ष वय असताना देखील फिटनेसच्या प्रत्येक पातळीवर योग्य ठरणारा, सुदृढ ठरणारा विराट कोहलीला अचानक टेस्टमधून निवृत्ती का घ्यावी लागली? सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली याचा पहिला मुद्दा आपल्याला समजून घ्यावा लागेल. गेल्या अनेक दिवसांपासून बीसीसीआय आणि भारतीय संघाचे काही वरिष्ठ खेळाडू यांच्यामध्ये सारं काही अलबेल नाही अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या. रोहित शर्माने अभिषेक नायरसाठी केलेली पोस्ट किंवा त्यानंतर अभिषेक नायरला टीम इंडियाच्या पातळीवरून काढून टाकणं, त्यानंतर त्याच्यासाठी केलेली पोस्ट असेल किंवा तत्पूर्वी देखील झालेले काहीसे वाद जे मीडियामध्ये दबक्या वादात चालू होते, परंतु मीडियाने त्याला कधी फुटेज दिलं नाही, असे वाद भारतासाठी किंवा भारतीय क्रिकेट संघासाठी नवीन नव्हते. परंतु अनेकांचं असं म्हणणं होतं की बीसीसीआय आणि virat kohli, Rohit Sharma यांसारख्या वरिष्ठ खेळाडूंमध्ये सगळं काही अलबेल नाहीये. काही दिवसांपूर्वीच विराट कोहलीच्या आधी रोहित शर्माने टेस्टमधून निवृत्ती जाहीर केली आणि त्यानंतर आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी विराट कोहलीच्या नावाचा टेस्ट कॅप्टन म्हणून विचार देखील करण्यात येत होता. पण असं सांगण्यात येत होतं की जोपर्यंत नवीन कॅप्टन ठरत नाही तोपर्यंत त्या टीमला विराट कोहलीने गाईड करावं आणि त्यानंतर विराट कोहलीने तिथून स्टेप आउट व्हावं असं टेम्पररी रोल घ्यायला विराट कोहलीला ते नको होतं आणि त्यामुळेच विराट कोहलीने त्या फॉर्मॅटमधून निवृत्ती स्वीकारल्याचं सांगण्यात येतंय. हे झालं पहिलं कारण. आता दुसरं कारण म्हणजे बीसीसीआय सोबतचा असलेला दुसरा वाद. यामध्ये सुद्धा तुम्हाला विराट कोहलीच्या काही पोस्टवरून असं लक्षात येईल की विराट कोहलीने T20 world cup जिंकल्यानंतर त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर चांगल्या पोस्ट केल्या, मोदींसोबतच्या पोस्ट केल्या, पण त्यानंतर जेव्हा आपण यावर्षी चॅम्पियन ट्रॉफी जिंकलो त्या चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यानंतर साधी एक स्टोरी देखील त्या विराट कोहलीने इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवलेली नव्हती.
याला कारण देखील असं म्हटलं होतं की बीसीसीआयच्या आणि त्याचे त्या संदर्भात देखील वाद होते. अगदी काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीत बोलताना विराट कोहलीने बीसीसीआयच्या नियमांवर एक ताशेरे ओढले होते. त्याचं म्हणणं असं होतं की जेव्हा खेळाडू हा म्हणजे भारतीय खेळाडू क्रिकेटर म्हणून आम्ही जेव्हा वर्षभर महिने काही बाहेर फिरतो, बाहेर असतो, देशासाठी खेळतो, तेव्हा बीसीसीआयचे काही नियम आम्हाला पटत नाही. त्यातला पहिला नियम म्हणजे आम्हाला परिवाराला घेऊन कुठे जायचं असेल तर कुटुंबासोबत आम्हाला राहता येत नाही, आमच्या कुटुंबाला आमच्यासोबत राहू दिलं जात नाही आणि अशा नियमाने आमच्या फॅमिली लाईफवर, आमच्या वैवाहिक जीवनावर जो परिणाम पडतो त्यामुळे मला फॅमिलीला वेळ देता येत नाही. अतिशय बिझी स्केड्यूल आमचं बीसीसीआयने ठरवलं होतं आणि त्याचा आम्हाला त्रास होतो असं अप्रत्यक्षरित्या त्याने त्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. आणि अशा पद्धतीचा त्रास त्याला आता होत असल्यामुळे त्याने कदाचित टेस्टमधून निवृत्ती स्वीकारली आहे असं म्हटलं गेलंय. तर तिसरं कारण जे म्हटलं गेलंय ते म्हणजे याच वर्षाच्या सुरुवातीला ऑस्ट्रेलिया दौऱ्यात असलेला त्याचा खराब फॉर्म. ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जेव्हा गेलो होतो तेव्हा 5 टेस्ट विराट कोहलीच्या बॅटमधून फक्त 190 रन निघाले होते. गेल्या 5 वर्षाच्या काळात त्याने फक्त 3 शतके केली होती. 2011 पासून ते 2025 पर्यंत आज त्याच्या नावावर कसोटी क्रिकेटमध्ये 30 सेंचुरी आहेत. 269 नंबरची कॅप घालून जेव्हा 2011ला पहिल्यांदा virat kohli हा टेस्टच्या मैदानात आला तेव्हा त्या टेस्टच्या मैदानामध्ये त्याच्या आक्रमक कॅप्टन्सीने, त्याच्या आक्रमक खेळीने प्रत्येक जण त्याचा फॅन होऊ लागला. 2014ला जेव्हा धोनीने कॅप्टन्सी पासून निवृत्ती घेतली आणि विराट तिथे आला तेव्हा टीम इंडियाने एक नवीन स्वरूपातला कॅप्टन पाहिला. त्याचा परफॉर्मन्स गेल्या काही वर्षातला अप्रतिम असा होता. जेव्हा तो निवृत्त होतोय तेव्हा सुद्धा त्याचा बॅटिंग एव्हरेज 47च्या जवळपास आहे आणि त्याची उणीव आहे ती भारतीय संघाला येणाऱ्या अनेक वर्षांपर्यंत तशीच भासत राहणार आहे. त्याची लीडरशिप स्किल असेल, त्याचा खेळण्याची पद्धत असेल आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी जी टेस्ट क्रिकेटला दिली आहे आणि रिटर्न मध्ये टेस्ट क्रिकेटने त्याला जे काही दिलंय ते प्रत्येक भारतीयांच्या मनात तसंच कायम राहील. तुम्हाला काय वाटतं, विराट कोहलीने टेस्ट क्रिकेटमधून घेतलेली ही अकाली एक्झिटचा निर्णय तुम्हाला योग्य वाटतोय का? त्याला ही एक्झिट घ्यायला कोणी भाग पाडलंय का? तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.